राम राम भाई. मी आता शेतात लाईट लावायला जुगाड करणार. येळभर लाईट नाही आज, 12 वाजता लाईट येते पण शेतात. हे बोर्ड फुटले पिन लावायचं, आता ह्याचं काढून लावतो. म्हणजे कसं
कुठं सापडलंय?
सापडलं, ह्याचं काढतो.
हेच बोर्ड आहे ना? नाही मला.
नाही, हे नाही.
कुठं होतं?
हा बहुतेक हेच आहे की.
मग चिरलंय ते, ते फुटलंय.
हम्म.
ए, तिला दूध
हे शेतातलंच होतं आधी.
आणि हे बिस्कुट कोण
आता पण आता बी शेतातच लावायचे.
ए, तोंड धु, चल खा.
आता हे फुटले. आता माझ्या चार्जिंगसाठी नाही, पुन्हा शेतात लाईट बीट लावायला लागते म्हणून लावतो. आणि आपणाला बी चार्जिंग बिर्जिंग लावायला येते असं आल्यावर. अण्णाचा मोबाईल चार्जिंग लावायला येते, आहे की नाही? टेस्टर नाही आपल्याकडे, कार्यक्रम कसं चालतंय चमच्याने. टेस्टर बिस्टरची गरज लागत नाही आपणाला. मारतो टेस्टर नटे बिटे खोलायचे. एखादे आणलो का खोरटोकाचं चमचा झाला मग, आहे का नाही? टेस्टर राहिलं असतं तर निघाला असता आतापर्यंत. निघे बाबा जल्दी जल्दी. आता हे लाईट येण्याच्या आधी लावावं लागेल.
बोलल्यावर काय फायदा नाही, करावं लागतंय.
मग आता करायचंच आहे की शेतात जाऊन.
निघ रे बाबा पटापट, असं मग काय चालतंय का? करावं लागतंय.
टेस्टर नाही की आपल्याकडे, म्हणून हे चमच्याने जरा उशीर लागला.
उपसूनच काढ, उपसून.
उपसून काढल्यावर मोडते. बरं. राहणार 2 दिवस, पण हे जुगाड करून जावं लागेल सगळं. घरात बी कामाला येते की पुन्हा शेतात, आहे का नाही?
तुमच्या चार्जरसाठीच म्हणला.
माझ्या चार्जरसाठी नाही, बाबाला चार्जिंग लावावं लागतं मग शेतात पुन्हा.
मग तुम्हाला बी चार्जिंग लावायला लागते की पहिले शेतात. मला सगळं कळतंय, येडं बनवायची कोशिश नाही करायची.
कुणाला येडं बनवलं ना?
<coughs> मला, मला.
बाबाला लावावं लागतंय पुन्हा चार्जिंग. बाबाला लावावं लागतं का नाही शेतात? बाबाला लावतात मग चार्जिंग पुन्हा. बाबा मग पुन्हा हे गोल बोर्ड घेऊन जात नाहीत मग पुन्हा.
पुन्हा पुन्हाच लाव.